नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की अर्णव आणि ईश्वरी हे तिच्या आईबाबाच्या लग्नाचा वाढदिवस असतो, त्यामुळे घरी गेलेले असतात आणि आपण पाहतो अर्णव आणि ईश्वरी दोघेही एकत्रित मिळून घराची सजावट करू लागतात आणि अर्णव हा फुलांचा हार लावण्यासाठी वर चढतो, तेव्हा त्याच्या हातामध्ये एक फुलाचा हार असतो आणि तो हार ईश्वरीच्या गळ्यामध्ये घालतो आणि तेव्हा ईश्वरी देखील मनोमन खूप आनंदी झालेली असते. त्यानंतर आपण पाहतो की ईश्वरी आणि अर्णव हे आईबाबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात आणि दोघेही जोडीने बाबा आणि आईचे आशीर्वाद घेण्यासाठी त्यांना वाकून नमस्कार करतात. तेव्हा बाबांचे हात हलू लागतात व ते आपले हात ईश्वरी आणि अर्णवच्या डोक्यावर ठेवतात आणि तेव्हा सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि ईश्वरी व घरातील सर्वजण हे अतिशय आनंदित झालेले असतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये ईश्वरीचे बाबा हे पुन्हा पहिल्यासारखे होणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.